पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांनी एक फेसबुक पोस्ट केली आहे. मित्रांनो नमस्कार. सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी मला स्वतःची किडनी देऊन दुसऱ्यांदा जन्म देणारी माझी माय आम्हाला कायमचे पोरके करून निघून गेली. बावीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी अवयवदानाबद्दल समाज मनात कमालीची भीती असताना माझ्या माईने मला किडनी दिली. एवढंच नाही तर ती किडनी काढणाऱ्या डॉक्टरांनाही माई म्हणाली, मला भूल द्या, माझी एक किडनी काढून माझ्या तात्याला द्या. ती बसली नाही तर ती माझी दुसरी किडनी काढा, पण माझ्या तात्या जगला पाहिजे, असे म्हणून एकोणतीस वर्षापूर्वी स्वतःच्या जीवावर उदार होऊन मला दुसरा जन्म देणारी माझी माय मला आता.